5 कोटीचं बक्षीस आम्ही जाहीर. मग ह्याचा आता वचपा काढायचा आहे बघा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्री राम, जय श्री राम. फिर एक बार, फिर एक बार, अब की बार, अब की बार. महायुतीचे उमेदवार Sanjay Mandlik साहेब यांच्या प्रचारार्थ कागल नगरीमध्ये आयोजित केलेल्या आजच्या सभेचे प्रमुख या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार मुश्रीफ साहेब, व्यासपीठावर उपस्थित जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष आणि या गावच्या सुपुत्र Shaumika Mahadik, अखिलेश राजे, परभणी हिंगोलीचे आलेले आपले आमदार मुटकुळे साहेब, भैयाबाबा माने, गाडेकर साहेब, गवळी साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्मान्य जोशी साहेब आणि सर्व मोठ्या संख्येने उपस्थित ज्येष्ठ युवक, माता भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार बंधू, अखिलेश राजेंनी सांगितल्याप्रमाणे ही निवडणूक आपले रस्ते, गटर, लाईट, पाणी या विषयाची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा तो विचार करणार ही निवडणूक आहे. ही निवडणूक देश कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहील हा विचार करणार ही निवडणूक आहे. आणि ही निवडणूक आपल्या मुलाबाळांचं भवितव्य कोण घडवेल हा विचार करणारी सुद्धा ही निवडणूक आहे. आणि बंधू भगिनींनो, आपल्यासमोर दोन पर्याय आहेत. एकीकडे आहे काँग्रेस, ज्यांच्या हातामध्ये 68 वर्ष या देशाची सत्ता आपण दिली, आणि एकीकडे आहे मोदींचं सरकार, जे गेले 10 वर्ष या देशामध्ये आपल्या सगळ्यांचं संगोपन करतायत. 68 वर्षामध्ये आपण पाहिलं भ्रष्टाचार, घोटाळे आणि अन्यायाची मालिका, परंतु या 10 वर्षामध्ये मात्र मोदी सरकारवर एक नया पैशाचा भ्रष्टाचाराचा डाग आला नाही, हे मोदी सरकारचं यश आहे. आज आपल्यासमोर इथं सुद्धा दोन पर्याय, म्हणजे काँग्रेसचे उमेदवार आणि आपल्याकडं शिवसेनेचे आणि महायुतीचे उमेदवार Sanjay Mandlik साहेब उभे आहेत. बंधू भगिनी, मी देशाच्या गोष्टी नंतर सांगेन, पण या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे, ज्याचा उल्लेख भैयाबाबा मानेंनी केला.
की पहिल्यांदा असं समीकरण जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रासपा, मनसे हे सगळे एकत्र यापूर्वी कधीही जिल्ह्यामध्ये आलेले नव्हते आणि त्यामुळे एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली असल्यामुळं आपले उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु निवडून येतील म्हणून आपल्याला स्वस्थ आणि शांत बसून चालेल का? नाही चालणार. या तालुक्यामध्ये चार गट, चार गटापैकी 3 गट आपल्या सोबत आहेत आणि म्हणून मंडलिक साहेब स्वतः या तालुक्यातलेच आहेत, मुश्रीफ साहेब या निवडणुकीचे प्रमुख आहेत आणि समरजित राजे आमचे भाजपाचे नेते ते सुद्धा या निवडणुकीमध्ये हिरिरीनं सहभागी झालेले आहेत. आणि ही परिस्थिती जर बघितली तर कागल तालुक्यातून 90% मतदान संजय दादांना पडायला काही हरकत नाही असं मला वाटतं. आता हे तुमच्या हातामध्ये आहे, हे खरं करायचं का नाही. आपण या निवडणुकीमध्ये बघितलं असेल की आता प्रचार होत नाही, अपप्रचार सुरू आहे. प्रचार आपल्या विरोधकांचा सुरू नाही. अपप्रचार, खालच्या पातळीवर टीका, वैयक्तिक टीका, निंदा, नालस्ती, चारित्र्य हनन, मंडलिक साहेबांच्या बद्दल वाईट गोष्टी ते आता सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलणे, त्यांच्या चारित्र्यावर संशय घेणे, त्यांच्या दैनंदिन राहणीमानावर संशय घेणे, त्यांच्याबद्दल अपशब्द वापरणे. आणि मग तुम्ही हाही विचार केला पाहिजे की 2019च्या निवडणुकीमध्ये मी आणि मंडलिक साहेब आम्ही समोर समोर लढत होतो. त्यावेळी मंडलिक साहेबांचे प्रचार प्रमुख हे माजी पालकमंत्री होते, त्यांनी त्यांना समर्थन दिलं, ते निवडून आले आणि या 5 वर्षामध्ये मात्र पुरेपूर पिळून मंडलिक साहेबांचा निधी मात्र त्याचा वापर करण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. निधीच्या बाबतीत मी बाकी तालुक्यांचं सांगत नाही, परंतु आमच्या दक्षिण मतदारसंघामध्ये जिथं अमल महाडिक साहेब आमचे माजी आमदार होते, ते आपले तिथले प्रमुख आहेत, त्या मतदारसंघामध्ये मंडलिक साहेबांनी आमच्या विरोधकांना 34 करोड रुपयाचा निधी दिला. आणि मंडलिक साहेब भाषणात सांगतायत की मी व्याजासकट तुमची परतफेड केलेली आहे, म्हणजे तुम्ही जी मला संधी दिली व्याजासकट परतफेड केली. गेल्या 5 वर्षामध्ये सगळ्या निवडणुका झाल्या, या सगळ्या निवडणुकांमध्ये सुद्धा ते मंडलिक साहेबांना आपल्यासोबत घेत गेले. कुठली निवडणूक, कुळ असू दे, बँक असू दे, काय अन्य काय असतील सगळं. आणि मला आपल्याला हे सांगायचं आहे की ते जे समोरचे माजी पालकमंत्री आहेत हे स्वार्थी आहेत. तुम्ही बघा, जोपर्यंत मंडलिक साहेब त्यांच्यासोबत होते, अगदी उमेदवारी जाहीर व्हायच्या 15 दिवस आधीपर्यंत सुद्धा मंडलिक साहेबांनी दिलेल्या निधीचे ते विकास कामाचे उद्घाटन करत होते. तोपर्यंत मंडलिक साहेब एकदम चांगले होते, एकदम कर्तबगार होते. ज्या दिवशी त्यांची इकडनं उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी मंडलिक साहेब निष्क्रिय झाले, लगेच लगेच निष्क्रिय म्हणायला सुरुवात केली. म्हणजे तुमच्या बरोबर आहे तवर सक्षम, तुमच्यापासून बाजूला गेले की लगेच निष्क्रिय, आणि मग चॅलेंज देणार, माझ्या समोर या, तुमच्या समोर या. हे यातून आपण कागलकरांनी काही शिकण्याची गरज आहे.
आम्ही नेहमीच सांगत आलेलो आहे, महाडिकांचं चालूच असतंय, तुम्हाला वाटतंय महाडिक पाटील सुरू आहे, तसं नाही आहे. हा व्यक्ती आत्मघातकी आहे, हा द्वेषी आहे, हा सूडबुद्धीनं काम करणारा व्यक्ती आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे. तो आता बघा सूडबुद्धीनं कसं वागतो आणि याचे अनेक उदाहरणं आहेत, मी आता त्यात बोलून वेळ घालवणार नाही, परंतु एक कागलकरांच्यासाठी महत्वाचा मुद्दा आहे तो सांगणार आहे. 2019 साली महायुतीची सत्ता देशामध्ये येईल अशी परिस्थिती निर्माण झाली विधानसभेला. शिवसेना भाजप एकत्र होते, आमदार निवडून आले आणि उद्धव साहेबांनी वेगळा निर्णय घेतला आणि ते महाविकास आघाडी सोबत गेले आणि त्यांनी सत्ता स्थापन केली. कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री पद मिळण्याचा मान कोणाचा होता हो? 5 वेळा निवडून येणाऱ्या माणसाचा का 1.5 वेळा निवडून आलेल्या माणसाचा? 5 वेळा निवडून आलेले मुश्रीफ साहेब, 5 वेळा, म्हणजे सिनियरिटी काय आहे का नाही? तेही महाविकास आघाडीचे घटक आहेत. महाविकास आघाडीतले प्रमुख घटक, प्रमुख भाऊ म्हणून राष्ट्रवादी त्या पक्षामध्ये, त्या संघटनेमध्ये, त्या महाविकास आघाडीमध्ये असताना मुश्रीफ साहेबांना पालकमंत्रीपद मिळू नये म्हणून त्यांनी काय काय खटाटोप केलं ते मला माहिती आहे. आणि मग त्यांना कुठलं बुलढाणा कुठलं दिलं तिकडचं, कुठलं नगर, म्हणजे जायला 8 तास आणि याला 10 तास. आणि ते मात्र राज्यमंत्रीपद असून सुद्धा मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट पद असून सुद्धा मुश्रीफ साहेबांना नगरला जावं लागलं आणि ते राज्यमंत्री असताना सुद्धा मुश्रीफ साहेबांच्या तोंडचा घास काढून ते कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. ते बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का चूक आहे? मग ह्याचा आता वचपा काढायचा आहे बघा. माझं काही इथं मतदान नाही, तुम्ही सगळे कागलकर आहे, तुम्ही या गोष्टीचा वचपा काढायची चांगली संधी आहे, त्याला हिसका दाखवला पाहिजे. बंधू भगिनींनो, मी आपल्याला सांगितले ही निवडणूक देशाची आहे, राष्ट्राची आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस विरुद्ध आपण मोदी सरकार, भाजपा सरकार, महायुतीचं आता पॅनल आपली आघाडी या ठिकाणी झालेली आहे. तर मोदीजींनी या 10 वर्षामध्ये केलेली कामं तुम्हाला सगळी माहिती आहेत, लोक सांगतील व्यासपीठावर, परंतु काही गोष्टी आपल्याला जाणून घेतल्या पाहिजे. जे 68 वर्षामध्ये काँग्रेसला जमलं नाही ते मोदीजींनी केलं, हे आपल्याला मान्य करावं लागेल. गोरगरिबांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून 4 करोड 10 लाख लोकांना PM आवासमधनं घर दिलं, 10 कोटी लोकांना महिलांना गॅस दिला, 12 कोटी घरामध्ये शौचालय दिले. महिला इथं उपस्थित आहेत, मला इथं जरा हात वर करून सांगा, पूर्वी 10, 20, 25 वर्षापूर्वी चुलीवर जेवण करणाऱ्या महिला इथं किती आहेत? हात वर करतात. आपण सगळ्यांनी केले का? आता जमल का? आता जमल का? कधी काँग्रेसने विचार केला का हो तुमचा की आमच्या देशातल्या महिला या चुलीवर जेवण करतात, एक वेळचं जेवण करताना ते फुकणी फुकून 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 10 सिगरेटचा धूर पोटात जात होता. कधी काँग्रेसने विचार केला नाही. मोदीजींनी त्याची चिंता केली आणि आज घराघरामध्ये गॅस दिलेला आहे. 12 कोटी घरामध्ये शौचालय दिले, 12 कोटी घरामध्ये शौचालय नव्हते. काय घरातल्या त्या महिलांची अवस्था होत असेल, पुरुषांचं ठीक आहे, परंतु त्या महिलांना किती प्रकारांच्या आजाराला सामोरं जावं लागतं.
अनेक राज्यामध्ये आपण बघितलं, शौचालय नसल्यामुळे प्रार्थनाविधीसाठी महिला बाहेर जात होत्या, त्यांच्यावर अत्याचार आणि अन्याय झालेल्या घटना मोठ्या प्रमाणात या देशामध्ये घडत. आज ते सगळं संपलेलं आहे, कारण मोदीजींनी आपल्या 12 करोड घरामध्ये शौचालय दिलं. 80 करोड घरांमध्ये आज रेशन दिलं जातं. मी ग्रामीण भागामध्ये फिरतोय, मी बघतोय 100% घरामध्ये आज मुक्त रेशन, मोफत रेशन दिलं जातं. आपण भारतीय आहोत, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये काय आहे? आपण जर आपल्या पाहुण्याकडे जेवायला गेलो, आपल्याला जर पाहुण्याने जेवायला घातलं तर आपल्या आपसूक मनात येतं अन्नदाता सुखी भव, येते का नाही? कुणी जर आपल्याला एक वेळची भाकरी दिली तर आपल्या मनात त्यासाठी आशीर्वाद येतो. मग जो गेले 3 वर्ष आपल्याला भाकरी देतो, 3 वर्ष आपल्याला अन्न देतो, पुढे 5 वर्ष देणार आहे, त्याच्यासाठी आपले एक मत तर बनतंय का नाही? बनतंय का नाही? आणि अशा योजना जगभरामध्ये कुठेही नाहीत. आयुष्यमान भारत सारखी योजना, खरं म्हणजे तुम्हाला आयुष्यमान भारतच्या योजनेची गरज नाही, कारण श्रावणबाळ इथं बसलेले, त्याच्या पुढचं काम तुमच्याकडे, तिथे 5 लाख देते, तिथे 25 लाख देते. पण हे सगळं आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. मी सांगतोय, देशाची निवडणूक आहे, आपल्याला अभिमान वाटावा अशा अनेक गोष्टी मोदीजींनी केलेल्या आहेत. राम मंदिर आपल्या सगळ्यांच्या अस्मितेचा प्रश्न, 550 वर्ष प्रलंबित असलेला राम मंदिराचा प्रश्न मला तरी वाटत नव्हतं. मी लहानपणापासून ऐकत होतो की राम मंदिर वही बनाएंगे, आपण विटा पाठवल्या, सिमेंट पाठवलं, लोखंड पाठवलं, पण मंदिर काय आमचे नातू पंतू तरी बघतील का नाही अशी शंका माझ्या मनामध्ये. परंतु ते भव्य दिव्य असं राम मंदिर तिथं बनवलं. आपण सगळ्यांनी दिवाळी साजरी केली, आपल्या घरामध्ये गुढ्या उभ्या केल्या, रांगोळी काढली आणि त्या सोहळ्यामध्ये, त्या उत्सवामध्ये आपण सहभागी झालो. आपल्याला अभिमान वाटला, वाटला का नाही? चंद्रयान आपलं 2 दक्षिण ध्रुवावर जाऊन पोचलं. जगामध्ये एवढे प्रगत देश आहेत, जे कुणाला जमलं नाही ते भारतीय शास्त्रज्ञांनी करून दाखवलं. चंद्रयान 2 पोचलं, आपण सगळ्यांनी दिवाळी साजरी केली. सूर्यकक्षेमध्ये आदित्य L1 गेला, आपण दिवाळी साजरी केली. असे अनेक प्रसंग आहेत, अनेक प्रसंग आहेत. 370 कलम काश्मीरमध्ये हटवलं, 370 कलम हटवलं. बंधू भगिनींनो, तुम्ही ते व्हिडिओ बघितले असतील तर काश्मीरचे सगळे नेते सांगत होते की 370 कलम अगर हटाएंगे तो खून की नदियां बहेंगी, पत्थरों की बौछार होगी. 370 कलम लोकसभेमध्ये आलं, 5 मिनिटांमध्ये ते मंजूर झालं, कुठं रक्ताचा एक थेंब सुद्धा पडला नाही. ही मोदींची किमया आहे. आपल्याला अभिमान वाटला, आपण दिवाळी साजरी केली. असे अनेक अनेक प्रसंग आहेत ज्याचा आपल्याला अभिमान आणि गर्व या मोदीजींचा आणि मोदींच्या सरकारवर आहे. आणि आपल्या देशातच नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्ही बघा, अमेरिका सारखा एवढा मोठा बलाढ्य देश, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणतायत मोदीजी is the boss.
फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष म्हणतायत मोदीजी is the hero. आणखीन एका देशाचे पंतप्रधान म्हणतायत Modi is the rock star. आणि एक तर देशाचे पंतप्रधान आपल्या मोदींच्या पाया पडले. बघितलं का तुम्ही देखील? कोण कोणाच्या पाया पडतो? कधी आपण हे चित्र आयुष्यात पाहिलं नाही. एका देशाचे पंतप्रधान दुसऱ्या देशाच्या पंतप्रधानाच्या पाया पडले. पण का पाया पडले ते? गिनी पपुआ नावाचा एक छोटासा देश आहे, 5.5 कोटी लोकसंख्या त्या देशाची आहे. त्या देशातल्या पंतप्रधानांनी आपल्या सगळ्या मंत्रिमंडळाला विचारलं की मी मोदींचे आभार कसे व्यक्त करू? त्यांना कोणीतरी सांगितलं की भारतामध्ये वाकून नमस्कार केला तर ते सगळ्यात मोठं त्याला मानलं जातं. आणि ते आले आणि एअरपोर्टवर पाया पडले. कशासाठी पाया पडले? गिनी पपुआ त्या देशामध्ये कोविडच्या कालावधीमध्ये अख्ख्या जगात कुणी त्यांना लस दिली नाही. मोदीजींनी 5.5 करोड लोकांना मोफत लस दिली आणि सगळा देश वाचला, सगळ्या लोकांचं प्राण वाचले, म्हणून ते मोदींच्या पाया पडले. किती अभिमानाची गोष्ट आहे. अशा अनेक अनेक बाबी आहेत ज्याचा आपल्याला अभिमान वाटतो आणि पुढे चालू ठेवायचा. आपल्या समोर कोण आहे? राहुल गांधी. काय राहुल गांधींचं कर्तृत्व? कशासाठी ते भारत जोडो यात्रा काढली, भारत न्याय यात्रा काढली? तुम्हाला कुणाला कळलं असलं तर सांगा, मला तर काय अजून कळालेलं नाही. आणि म्हणून मोदीजींनी हा देश सुद्धा सुरक्षित ठेवण्याचं काम केलेलं आहे. पूर्वी होत होते हल्ले बिल्ले, एक पुलवामा आपल्यावर झाला तर उरी आणि बालाकोटमध्ये घरामध्ये घुसून तहस नहस करण्याचं काम आपल्या लष्करानं केलेलं आहे. आपल्याला अभिमान वाटतो. आमचा एक कॅप्टन अभिनंदन, एक मिग विमान तिथं पडलं, आमचे विंग कमांडर अभिनंदन तिथं सापडले. पाकिस्तानचे सैनिक त्यांना लाथा बुक्क्यानं मारत होते. पूर्वी जर सरकार असतं मनमोहन सिंगाचं तर त्यांनी काय केलं असतं? युनो मध्ये जाऊन तक्रार केली असती की ते बघा कशी करतात काश्मीर पाकिस्तानवाले कसे वागतात बघा, आमच्या माणसाला सोडायला सांगा, आमचं विमान पाडू नका म्हणून सांगा. आता तसं होत नाही. परराष्ट्र मंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि इशारा दिला पाकिस्तानला, उद्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंत जर विंग कमांडर अभिनंदन भारतात आले नाही तर उद्या रात्री पाकिस्तान नावाचा देश भारता जगाच्या नकाशावर दिसणार नाही, हा इशारा दिला. आणि विंग कमांडर अभिनंदनना वाजत गाजत आणलं. आपण दिवाळी साजरी केली. तर आपल्याला सारखं महिन्याला दिवाळी साजरी करायला लावणारे किंवा ते मोका देणारे मोदीजी यांचे हात बळकट करायचे. तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, भरभरून आपल्यासाठी केलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पुढच्या कालावधीमध्ये देशाची उंची आणखीन वाढवण्यासाठी त्यांनी काम करण्याचा मोदीजी गॅरंटी दिलेली आहे. आणि ही गॅरंटी यशस्वी करण्यासाठी आपल्या तालुक्याचे नेते, आपल्या तालुक्यातला उमेदवार Sanjay Mandlik रूपा साहेबांच्या रूपानं आपल्याला तिथं पाठवायचा आहे. धनुष्यबाण चिन्ह आहे, या धनुष्यबाण चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं, प्रचंड तुमच्यावर मी बक्षीस सुद्धा जाहीर केलेलं आहे. कागल आणि चंदगडमध्ये आता बक्षीस जाहीर केलंय, जे जास्त लीड देईल त्याला मी आणि मंडलिक साहेब, आम्ही काय मुस्लिम साहेबांसारखं देऊ शकत नाही, आमचा काय तेवढा बटवा मोठा नाही, आमचा छोटा आहे. परंतु मी आणि मंडलिक साहेब मिळून 2.5-2.5 कोटी, 5 कोटीचं बक्षीस आम्ही जाहीर केलेलं आहे. ते कागलनं पटकवावं अशा पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.